तर नमस्कार मित्रांनो. आज अखंड महाराष्ट्राचे लाडके जॉकी मालकसुद्धा आहेत, पण तसंच जॉकीसुद्धा आहेत आपसे आपले शाकीरभाई आज आले. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
आता जो महाग नंदी आहे, काय म्हणले त्याचं आदतचं नाव?
छोटा राजा.
छोटा राजा.
हा.
काय सांगतो, छोट्या राजासुद्धा आता बरंच पळ बघतोय अखंड महाराष्ट्र आणि खातात राहतोय, बरोबर आहे का शेवटपर्यंत?
हा, चांगले स्पीड आहे वासराला.
काय सांगचाल? बरं.
अजून जास्त काही हाणेल नाही, 2-4 वेळेस आणला.
बरं.
अजून एवढी शिस्त लागली नाही. शिस्त लागल्यावर नक्की एक नंबरात पळणार तो.
बरं. पण खालून शेवटपर्यंत हातात धरताय त्याला, एवढं स्पीड आहे.
लई स्पीड आहे त्याच्यात. हा,
बरं. शिस्त लागली नाही म्हणजे काय नक्की म्हणताय?
शिस्त म्हणजे अजून बच्चा आहे, अजून एवढं पळाचं त्याला एवढा अनुभव नाही या फाट्यात.
बरं. हां.
हा,
मग सुरुवातीला तुम्ही तिकडच्या भागात पळवलेलं का डायरेक्ट मग?
नाही ना, जास्त नाही पळेले, 2-4 वेळेस रेषाला काढल्या फक्त, लई पळेल नाही त्याला.
बरं.
हा, त्याच्यामुळं थोडंसं हे करतो,
म्हणजे एवढा अंदाज कसं काय येतोय तुम्हाला नक्की बाबा नाही का हा मैदानात पळू शकतोय, गुलाल घेऊ शकतोय?
कारण आपण त्याची स्पीड बघितली होती तिथं पहिल्यांदाच हाणास टायमाला अति स्पीड लावली होती वासरानं.
बरं. कुठनं घेतलं नक्की हा वासरू?
हे आपले निलेश दादा काळे त्याच्याकडूनच गेले, शिरूरचे, आपला जलवा त्याचा.
बरं. बरं, किती दिवस झाले घेऊन आला?
याला घेऊन आता काय 2-1 महिने झाले असन.
2-1 महिने झाले.
हा, 2-1.5 महिने
आता तुम्ही असं दुसरं ते नंदी घेतलाय, पण आपल्या दावणीतलाच एखादा तयार की काय केला नक्की?
करून आता तयार. वासर आपले छोटे अजून.
बरं.
हा, तर या बायलामुळं काही जास्त त्याच्याकडं लक्ष नाही.
बरं.
हा,
हा किती महिन्याचा आहे सध्या?
यो काय 13-14 महिन्याचा असन.
13-14 महिने.
हा
काय बघून नक्की, म्हणजे तब्येत थोडी जास्त आहे, उंची मोठ्या मापाचा आहे का?
हा, माप मी चांगला आहे, आणि कारण बारीक घेतला होता त्यानं तेव्हापासून बघेल होता आपण तो.
बरं.
हा,
हां. आता एक दुसरा मुद्दा असा की राजा मैदानात दिसत नाही आता.
राजा आज तो थोडंसं पायाला मार लागला होता पेडगावला, त्या विषयीच आता चांगला पळाला होता या मैदानाला, पण थोड्यावरून मार खाल्ला होता, जर पाय काढीत होता त्याच्यामुळं घरी पाठवले.
बरं. बरं. बरं.
हा,
आता अशी दुखापत होते मग कधी बाबा बरेच म्हणजे सम्राट असू द्या, राजा असू द्या, सम्राटसुद्धा बरेच दिवस, मग सम्राटला काय झालं होतं? कुठल्या मैदानात काय दुखापत झालं होतं?
सम्राटला माग शेपटीला मार लागला होता, शेपूट मोडली होती आणि त्याच्यानंतर पायाला पण लागला होता.
बरं. कुठल्या मैदानात दुखापत झाली ती?
तिकडं आपल्या बारामतीकडं मैदान होता.
बरं.
हा, तिकडं चालतात, त्याच्यामुळं थोडंसं बैल कमी चालतं तेव्हापासून.
बरं.
हा,
आता म्हणजे बरेच जणांना एक जी क्रेज होती सम्राट आणि राजाची, बरोबर आहे, तुम्हाला सुद्धा माहीतच आहे, 2-4 महिन्यापूर्वी क्रेज होती.
हो.
मग दुखापतीत एक कसं वातावरण असतं दुखापतीत, जसं जाईल तसं?
आता 19-20 होते दुखापतीमध्ये पहिलं, तर बरं झाले ना, तर दोन्ही गाडी लवकरच पळताना दिसणार, दोन्ही नंदी एकत्र.
बरं.
हां,
आता ही गाडी फोडल्यामुळं काही फरक झाला का असं नाही म्हणता येईल का?
मग फरक झालाच ना आता, गाडी फोडल्यामुळंच तर एवढं सगळं चांगलं सिस्टम.
गाडी नसती फोडली आत्तापर्यंत, तीच गाडी नंबरात पळाली असती.
तीच गाडी नंबरात पाहिली असती.
हा.
म्हणजे कुठेतरी मग का गाडी फोडण्यामागचं कारण काय होतं नक्की?
फोडण्यामागचं कारण आता सगळे सारखे मागं लागेल होते, आम्हाला द्या पायरा, आम्हाला द्या.
बरं.
त्या विशेष फोडल्या गेली गाडी. आमच्याकडून चुकी झाली थोडी.
चुकी झाली म्हणता येईल. मग एवढी चुकी भाऊ किती महागात पडली बरं?
तेच ना.
काय सांगतो म्हणजे
शेवट्यात लोक काय म्हणते सगळेच आम्हाला द्या पायरा, कारण हे होतो.
हां. बरं.
हा, काही वन्नीच बीत झाले ना पहिले परत पायरा होत नाही.
बरं. काय सांगता व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगण्याचा प्रयत्न करचाल?
जी गाडी पळती कोणाची असू द्या, ती गाडी फोडायचं चान्स नाही पाहिजे जास्त करून कोणी बी.
बरं. बरं. हां.
तीच गाडी पळवत राहायची, नक्कीच ती गाडी जास्तच पळणार प्रत्येक मैदान.
कारण की आज बघताय जेव्हापासून गाडी फोडली बरेच वेळा राजाला की असं सम्राट दुखापत जास्त प्रमाणात व्हायला लागले.
हो.
म्हणजे कुठेतरी एखाद्या मालकाचा विचार लोक करत नाही म्हणता येईल का ह्या गोष्टीवर?
हा, मग ना आहेच ना, ते गोष्ट आहेच ना. हां, कोणी स्वतःच्यासाठीच बघतो.
बरं.
हा.
आज तुम्ही लोकांचा विचार केला बरोबर आहे का?
हा, तेच ना.
मग आज नंदी कुठेतरी कमी पळतात असं बरेच लोकांना आता नाही का, म्हणजे पहिली क्रेज होती बाबा राजा आणि सम्राट ही गाडी 100% गाडी पळतीच राहतेच गाडी.
हो.
मग त्यावर लोक आता काय म्हणतात बाबा, काय येतात कानावर तुमच्या?
आता लवकरच करू ते प्रयत्न आपण, जसं होतं पहिला धमाका त्याच धमाक्यात उतरू ती जोड.
बरं. काय सांगता, आज मैदानावर एक नवीन खरेदी बघायला भेटणार आहे.
हा, येईन.
काय कशी काय खरेदी झाली ही?
आता सांगू तुम्हाला नंतर, अजून नाही बोलत त्याचे त्या विशेष.
बरं. बरं. किती गटात बघायला भेटणार आहे आपल्याला गाडी?
24मध्ये.
24 मध्ये म्हणजे कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
आहे चांगलेच नंदी.
चांगली गाडी. राजासुद्धा पळताना दिसणार आहे का आता, छोटा राजा?
हा, छोटा राजा नाही, नाही छोटा राजाच नाही पायरा.
बरं.
तो नाही पळणार.
तो नाही पळणार. आज चिमण्या सम्राट, सम्राटचं कसं नियोजन असणार आहे?
चिमण्या सम्राट आणि तो जिरपला.
बरं, सम्राटचं कसं नियोजन असणार आहे?
सम्राटचं तेच आहे, वकिलाचे.
वकीलच आहे.
हा, तेच पायरा आहे.
बरं, आणि चिमण्याचा?
चिमण्याला हरणे आहे.
बरं, चालतंय. तर मित्रांनो संदीपबाई माळी यांचा हरण्या पेडगाव हिंदकेसरी 1 नंबरचा मानकरी, त्यावर पाहत दिसणार.
संदीप माळी यांचा. हो.
बरं, आता पायऱ्याला तुम्हाला काय अडचण येतात का बरं?
नाही येत नाही, थोडेफार राहते अडचण आता थोडी.
हां, पण जो तुमच्या मनात पायरा आहे तो तुम्ही घेऊनच राहता असं ऐकण्यात आले.
काय शेवटी <laughs> तसं काही नाही.
हां.
होते आता कोणचे कोणाचे कोणीकडे शब्द राहते, मग त्या हिशोबानं राहते गुतागाती.
बरं. चालतंय, चला.
हो.
आता पुन्हा एकदा राजा आणि सम्राट ही गाडी कधी येईल प्रेक्षकांना बघायला भेटेल?
लवकरच, तो पण राजा बरा झाला का लवकरच पळताना दिसणार.
हीच गाडी म्हणजे कायम हीच गाडी पळवायची इच्छा आहे का कसं?
एकदा पळाली गाडी मग ती गाडी फोडणार नाही.
ते नाही फोडणार परत.
हा.
चालते, चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
चालतं, धन्यवाद.